गेल्या महिनाभरापासून सर्वच उमेदवारांचे पतंग आकाशात उडत होते. यात सर्वच पतंगांचा दोर कापण्यात अखेर भाऊसाहेब कांबळेंना यश आलंय. ढोल ताशे फटाके यांच्या गजरात काँग्रेस समर्थकांनी जल्लोष केला. आता खऱ्या अर्थानं कांबळेंची दिवाळी आनंदाची होणार हे मात्र खरं. मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी विकास कामं केली, याचंच फळ म्हणून जनतेनं आज हा कौल दिलाय. निवडणुकीच्या प्रचाराला तसा फारसा वेळ मिळाला नाही, मात्र राजकीय नेत्यांच्या सहकार्यामुळं हे सर्व शक्य झालं असल्याचं मत भाऊसाहेब कांबळे यांनी व्यक्त केलं. भाऊसाहेब कांबळेंनी या विजयाबद्दल जनतेचे आभार मानले.
ते विजय झाला म्हणजे काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून गेल्या सा सातत्याने पाच वर्षामध्ये जनतेमध्ये काम केलं, जनतेचा विकास केला, प्रत्येक गावामध्ये विकास केला, ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल, सगळ्या नेत्यांचं मला ससन साहेब असतील, विखे साहेबांचं, या सगळ्या नेत्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनतेमध्ये आजही आजही जनतेचं जर आपण चांगल्या पद्धतीने काम केलं तर निश्चितपणे जनता त्याला साथ आणि सहकार्य करते. हे उदाहरण माझंच आहे. मी फार कुठं म्हणजे लांब जात नाही, परंतु खऱ्या अर्थाने आज ही जर निवडणूक बघितली, अतिशय दहा बारा दिवसाच्या काळामध्ये झाली आणि याच्यामध्ये जनतेचं मोठं सहकार्य आहे, जनतेचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि जनतेचे खरं खरोखर मनापासून मी आभार मानतो.
भाऊसाहेब कांबळे यांना छप्पन हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली. मतदानाच्या आकडेवारीनुसार अकरा हजार तीनशे ब्याऐंशी मताधिक्यानं भाऊसाहेब कांबळेंचा विजय साकार झाला. शिवसेनेचे लहू कानडे यांना सदोतीस हजार तीनशे त्रेपन्न, भाजपाचे भाऊसाहेब वाकचौरे यांना पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट तर राष्ट्रवादीच्या सुनीता गायकवाड यांना चौतीस हजार नऊशे चोवीस मतं मिळाली. विरोधकांचा दारुण पराभव करत भाऊसाहेब कांबळेंनी आपला विजय साजरा केला. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गोविंद साळुंखे, श्रीरामपूर.